नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजेच परवा अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल फक्त फक्त चाळीस शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. त्या पण चाळीसच्या चाळीस संपूर्ण गाभणी तोली येण्या येणाऱ्या शेळ्या तुम्हाला महिनाभराच्या आत जाणाऱ्या शेळ्या तुम्हाला ह्या गाडीमध्ये घ्यायला भेटणार आहे. श्रावण ढगे यांनी सांगितलेले आहे की आत्तापर्यंत आपण अशी क्वालिटी आणलेली नाही आहे, स्वतः आत्तापर्यंत आपण अशी क्वालिटी आणलेली नाही आहे. याच्यापेक्षा भारी क्वालिटी आपण चाळीसगावमध्ये आणतोय. म्हणजे जे तुम्ही आता मागील काही व्हिडिओ पाहिले श्रावण ढगे यांची क्वालिटीचे, तुम्ही सगळेच कमेंट करता की श्रावण ढगेकडे एक नंबर क्वालिटी असते असं. तर मित्रांनो, त्याच्यापेक्षा भारी क्वालिटी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. आणि म्हणजे ही क्वालिटी चाळीसगावमध्ये येणार आहे. बाकीचे व्हिडिओ शूट करता आलेले नाही, पाऊस असल्या कारणाने व्हिडिओ शूट करता येत नाही. आता बघा, हा कॅमेरा पण पुसा पावसाने थोडा हे झालेला आहे, पाऊस पडले पण सामनेवाल्याला समजत नाही व्हिडिओ शूट करणाऱ्याला समोरच्याला की काय झालेलं असं. त्यांना व्हिडिओ एवढा व्यवस्थित काढता येत नाही. मागच्या गाडीचा पण तोच विषय होता, त्यांना व्हिडिओ काढता जमला नाही. मग मी तिथे गेल्यानंतर तो व्हिडिओ काढून दाखवला, तेव्हा क्वालिटी समजली कुठेतरी क्वालिटी किती एक नंबर असं. तोपर्यंत बऱ्याच शेळ्या वगैरे विकल्या गेलेल्या होत्या. म्हणून जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा. श्रावण ढगे चाळीसगाव यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. जिल्हा जळगाव आहे, तालुका चाळीसगाव आहे. गाडी येणार आहे अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी. तर त्यांच्याशी संपर्क साधा. क्वालिटी एक नंबर येते. श्रावण ढगे यांनी सांगितले की आत्तापर्यंतची सगळ्यात बेस्ट क्वालिटी आपण आणत आहोत चाळीसगावमध्ये. आत्तापर्यंत अशी क्वालिटी आपल्या देखील गाडीमध्ये आलेली नाही म्हणे. जबरदस्त माप वगैरे त्यांनी खरेदी केली. तुम्ही काठीवाडी शेळ्या बघू शकता, शिंगडी पगडी चेहरापट्टी सगळ्या बघा. दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या होत्यातल्या उंच पूर्ण मोठं माप आणत असतात. श्रावण ढगे कमी माल आणतात पण क्वालिटीचा माल आणतात मित्रांनो. फक्त त्यांना व्हिडिओ वगैरे व्यवस्थित काढता येत नाही. आता बघा, हा व्हिडिओ थोडा वेग वेगळा काढलेला आहे. म्हणजे त्यांच्या हाताशी जे लोक आहेत तिथं काम करणारे भरवाड शेळी पालक, त्यांना व्यवस्थित मोबाईल हाताळता येत नाही, त्याच्यामुळे शूटिंग व्यवस्थित पाहिजे तशी काढता येत नाही. तुम्ही बघू शकता. तरीही मागच्या टाईमपेक्षा ह्या टाईमला बऱ्यापैकी त्यांनी क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त तुम्हाला विनंती एकच आहे की लवकरात लवकर जर तुम्हाला एक नंबर क्वालिटी शेळ्या घ्यायच्या असतील तर लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी शुक्रवारी येत आहे, अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी गाडी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क साधा. एकदम प्युअर जंगलाचा ओरिजिनल काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहे श्रावण ढगे यांच्या गाडीमध्ये. क्वालिटी उंच पूर्ण आहे, माप एक नंबर आहे. बघा शेळ्या कशा चरता रानामध्ये जंगलामध्ये. एकदम लेटेस्ट व्हिडिओ तुम्हाला हा बघायला भेटतो आहे आणि माल देखील घ्यायला भेटणार आहे. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की नक्की कॉन्टॅक्ट करा.